आधी Hmpv virus, मग टक्कल व्हायरस आणि आता गुलेन बॅरी सिंड्रोम. या एकाच महिन्यात या वेगवेगळ्या आजारामुळे राज्यात भीतीचं वातावरण तयार झालंय. अगदी कॉमन वाटणारे लक्षणं एखाद्या मोठ्या आजाराला निमंत्रण देणारे ठरतात. कालपर्यंत या सिंड्रोममुळे पुण्यात 6 खासगी दवाखान्यांमध्ये तब्बल 24 संशयित रुग्ण आढळून आले होते. त्यापैकी 8 रुग्णांवर ICU मध्ये उपचार चालू आहेत, तर 2 रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याचं बोललं जातंय. चिंतेची गोष्ट म्हणजे यात सर्वात कमी वयाचा रुग्ण फक्त 2 वर्षाचा आहे. अर्थात वृद्ध नागरिकांना देखील हा सिंड्रोम प्रभावित करतोय. म्हणजे ॲडमिट असणाऱ्यामध्ये सध्या 68 वर्षांचे रुग्ण देखील असल्याची माहिती आहे. पण आता सध्याच्या माहितीनुसार रुग्णांची संख्या दुप्पट वाढली आहे. म्हणजे ही संख्या 60च्या घरात गेली असून यामध्ये 38 पुरुष तर 29 महिलांचा समावेश आहे. तर यापैकी जवळपास 12 रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा गुलेन बॅरी सिंड्रोम आहे तरी काय, त्याची लक्षणं काय आहेत, मुळात हा आजार नेमका कशामुळे होतोय आणि नेमकी काळजी काय घ्यायची याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. पुण्यात नांदेड सिटी, सिंहगड रोड, धायरी परिसरात या आजाराचे रुग्ण वाढत असल्याची चर्चा आहे. म्हणजे कालपर्यंत पुणे शहरात दाखल झालेल्या रुग्णांपैकी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात 10, सह्याद्री रुग्णालयात 1, भारतीय रुग्णालयात 3, काशीबाई नवले रुग्णालयात 4, पुणा रुग्णालयात 5 आणि औंध येथील अंकुरा रुग्णालयात 1 रुग्ण दाखल असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थात ही संख्या दुपटीने वाढली असल्यानं इतर रुग्णालयात देखील आता रुग्ण वाढलेले आहेत असं दिसतंय. आता यामध्ये जे संशयित रुग्ण आहेत त्यांच्यापैकी 8 रुग्णांचे नमुने तपासण्यासाठी NIVत पाठवण्यात आले असल्याचं सांगण्यात येत आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर आली आहे. नांदेड सिटी आणि सिंहगड रोड परिसरात दूषित पाणी पिल्यामुळे हा आजार होत असल्याची माहिती पुढे येते. त्यामुळे संबंधित परिसरातले पाण्याचे नमुने देखील तपासणीसाठी पाठवण्यात आले. हा आजार धोकादायक नसला तरी मृत्यूचा धोका 5% आहेच आहे. सोबतच व्हायरस आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल तर हा आजार होण्याचा धोकाही अधिक असल्याचं काही डॉक्टर सांगत आहेत. आता हा गुलेन बॅरी सिंड्रोम आहे तरी काय ते बघूया. आता हा जो आजार आहे तो नसांवर परिणाम करत असल्याने शरीरातील स्नायू कमकुवत होतात, यामुळे शरीरात वेदना जाणवतात, तसंच अवयवांची संवेदनशीलता कमी होऊ शकते. याचा परिणाम चेहरा, डोळे, छाती आणि शरीरातील इतर स्नायूंवर होऊन तात्पुरता अर्धांगवायू किंवा श्वसनाचा त्रास होऊ शकतो. अर्थात यामुळे शरीरात वेगवेगळे लक्षणं दिसून येत आहेत. त्यामध्ये हातापायांमध्ये वेदना असणं, चालण्यास अडचण येणं, चिडचिड होणं आणि चेहऱ्यावरील स्नायू कमकुवत होणं या लक्षणाचा समावेश आहे. आता हा आजार होऊ नये यासाठी नेमकं काय करावं?
हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर आपल्याला हा आजार होऊ नये म्हणून पाणी प्यायच्या आधी ते उकळून घ्यावं. जर उकळून घेणं शक्य नसेल तर बाटलीबंद पाण्याचा पर्याय निवडावा. जेवणामध्ये वापरत असलेल्या पालेभाज्या, फळं चांगले धुवून घेणं गरजेचं आहे. तसंच जर नॉनव्हेज खात असाल तर ते चांगलं शिजवून घ्या. कमी शिजलेले अन्न टाळा, विशेष करून अंडी. सोबतच सी फूड देखील सध्या टाळणं फायद्याचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शारीरिक स्वच्छता कसोशीने पाळणं अत्यंत गरजेचं आहे असं देखील सांगण्यात येत आहे. गुलेन बॅरी सिंड्रोम हा जीवाणू किंवा विषाणूमुळे होणारा संसर्ग आहे. ऑटो इम्युन डिसीज, एखादी मोठी शस्त्रक्रिया होणं किंवा मेंदूशी संबंधित आजार अशा विविध कारणांमुळे देखील हा आजार होऊ शकतो. गुलेन बॅरी सिंड्रोम हा जीवाणू किंवा विषाणूमुळे होणारा संसर्ग आहे. ऑटो इम्युन डिसीज, एखादी मोठी शस्त्रक्रिया होणं किंवा मेंदूशी संबंधित आजार अशा विविध कारणांमुळे देखील हा आजार होऊ शकतो. याचं निदान करण्यासाठी स्पायनल फ्लुइडची चाचणी केली जाते. या आजारामुळे रुग्णाला अर्धांगवायू देखील होऊ शकतो अशी चर्चा आहे. आता असं असलं तरी अगदी वेळेत काळजी घेऊन 3-4 आठवडे उपचार घेतल्यावर 95% अधिक रुग्ण बरेही होत आहेत. म्हणून अगदी घाबरून जाण्याचं काम नाहीये, पण सोबतच याकडे दुर्लक्ष करणं महाग पडू शकतं. त्यामुळे असे काही लक्षणं असल्यास वेळेत उपचार घ्या. आता याबद्दल आपल्याला आणखीन काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता तुम्ही. धन्यवाद.